6 नंबर रावसाहेब पाटील.
नमस्कार मॅडम.
तुमचं नाव राजेंद्र पाटील आहे का?
नाही, रावसाहेब पाटील.
रावसाहेब पाटील 6 नंबर.
राजेंद्र पाटील कुठे आहे?
राजेंद्र निकम.
सॉरी, राजेंद्र निगम कुठे आहे?
ते नाही आहेत, ते नाही आहेत, ते गेले असते.
ते नाही आहे. मग 6 नंबर तुम्ही बोला.
प्रधानमंत्री आवास योजनेचं आमच्या इथं हप्तेच पडता नाहीत लाभार्थ्यांना. 13 लाभार्थी आहेत.
गाव कुठलं तुमचं?
आडगाव.
आडगाव. जरा ग्रामसेवक आणि सरपंचमध्ये उभं होणार आहे का?
ग्रामसेवक आहेत ना.
ग्रामसेवक बाप्पा, काय प्रॉब्लेम आहे?
राजू अण्णाला एक खुर्ची देऊन द्या.
मॅडम, त्या गावाला रजिस्ट्रेशन होतात, परंतु पेमेंटला पहिल्या हप्त्याला पडतच नाही पेमेंट. तीन गावं एकत्र दिसत आहेत ते आडगाव, अलवाडी आणि लांबे वडगाव.
आरेची कुठे आहे? हातवर करा जरा.
आडगाव, लांबे वडगाव, वडगाव लांबे आणि अलवाडी, तीन गावं एकत्र दिसत आहेत.
हे 100% लाभार्थ्यांचा विषय आहे.
हां, पूर्ण यादीच एकत्र दिसते मॅडम.
अरे मग तुम्ही आधी नाही कळवले आम्हाला यार.
हो.
शेख साहेब कुठे आहे? आम्हाला VC घेतो एवढे दिवसभर.
हाय हाय साहेब, हाय साहेब. मॅडम, आडगाव आणि आंबेहोळ असे दोन गावं आहे, यांचं टेक्निकल प्रॉब्लेम आहे. टार्गेटला लाभार्थी दिसतात परंतु यादी येत नाही.
पण हे 4 महिन्यापासून घरकुल सुरू आहे ना.
नाही नाही सांगितलं आहे मॅडम, आपण वर पुण्याला सुद्धा, मुंबईला सुद्धा कळवलं आहे ते
कोणाकडे कळवलंय?
मी करते.
घरकुल कक्षाला वर
कोण आहे? कोण?
राम आगाव
मी कालच बोललो होतो.
लावू द्या ना एकदा जर फोन लावू द्या ना.
कालच 2-3 वेळेस बोलणं झालं सर.
सर बोलतील, मी बोलते.
सॉल्व्ह होत नाही झाला. जवळपास 200च्या वर लाभार्थ्यांचा प्रश्न आहे दोन गावातला.
250 लाभार्थी.
दोन ग्रामविकासचं ना
नाही पण हे मला
हां, ते NICचा प्रॉब्लेम आहे मॅडम.
NIC दिल्लीला असतं मग ते.
नाही, यांच्याकडून NICला जातात स्टेटवरून, त्यांनी पाठवलेलं पण आहे, सॉल्व्ह झाला नाही प्रॉब्लेम.
हां हां, उपसचिव कोण आहेत तिथं तुमचे? हे बघतात ते.
डायरेक्टर हाऊसिंग आहे दिघे साहेब, राजाराम दिघे.
राजाराम.
हा, मग तुम्ही पण लावा.
लावायचे
लावतो लावतो.
अजून जिल्ह्यात किती ठिकाणी प्रश्न असेल तो पण सुटेल ना त्या अनुषंगाने.
नाही सर, ते दोनच गाव आहे.
फक्त 40 का पूर्ण जिल्ह्यात? दोनच.
3 गावं अडकले याच्यामुळे डायरेक्ट आमचे, म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार आडगाव पण अडकलं.
नाही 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 साहेब, अलवाडी आणि वडगाव लांबे हे दिसत आहे,
अलवाडी.
हां
फक्त आडगावचा प्रॉब्लेम येतो आहे. आणि इकडं लोंजा आणि आंबेहोळ होतं ना, तर
ठीक आहे.
हो
आंबेहोळची यादी दिसत नाही आपल्याला.
नमस्ते दिघे साहेब, माझ्यासोबत एक आमदार साहेब बसले आहे चाळीसगावचे. विषय असा झाला की दोन गाव आहेत चाळीसगावला, आळगाव आणि आंबेवाडी, आंबेहोड.
आंबेहोळ.
आणि तिथे NICचे म्हणजे टार्गेट दिसतो, पण नेमकं जेव्हा ते करायला जातात रजिस्ट्रेशन तर ते होत नाही, लाभार्थी दिसत नाही. आणि हे 3 महिन्यापासून एकही लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ गेलेला नाही.
रामशी बोलणं झालं.
किती लाभार्थी असेल दोन्ही गावांमध्ये?
213च्या आसपास होते.
नाही, 250 लाभार्थी टोटल.
213 आहे. काहीच नाही. आणि म्हणून हे दोन्ही गाव अडकलेले आहेत. आडगाव आहे आणि आंबेहोड.
आंबेहोळ.
आडगाव, चाळीसगाव आणि आंबेहोड. होड होड आणि एक हो चाळीसगाव. एक मिनिट, आमच्या आमदार साहेबांशी बोलणार का थोडा 2 मिनिटं?
हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार. हे छोटंसं ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला, या लोकांची समस्या सोडवावं लागेल. करा तेवढं लक्ष घालून. काय झालं, हे दोघं गावं महत्वाची आणि त्या गावातल्या एकही लाभार्थ्याला लाभ मिळत नाही. आडगाव आणि आंबेओळ दोघं
नाही, पूर्ण झडप नाही.
चाळीसगाव तालुक्यात करायला सांगा.
तुम्ही बोलले सर.
Yes yes yes.
मला बोलली नोटीस.
ते मुंबईला केला मॅडमांनी फोन, आता ते म्हटले की लगेच चेक करून आम्ही तुम्हाला लगेच सांगतो. तू 2 दिवसात परत ये, साहेबांशी बोल, ज्यांनी PD सरांशी बोलून परत काय झालं नाही ते बघ, नाही झालं तर पुन्हा त्यांनी नाही केलं तर माझ्याकडे, आणि मी नाही केलं तर मग मॅडम आहे शेवटी. घ्या पुढचं.